मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील वरकुटे मलवडी आणि महाबळेश्वरवाडी येथील मरीमाता सूरसनई वाद्यवृंदांनी देशाची राजधानी नवी दिल्ली येथे छत्रपती शिवाजी मराठा गणेश मंडळ करोल बाग यांच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये आपली अद्वितीय कला सादर करून पंचक्रोशीचे नाव उंचवलंय. फक्त दिल्लीतील नागरिकच नव्हे तर इंग्लंडमधून आलेल्या पर्यटकांनीही या तालावर ठेका धरलाय. खानापूर, विटा, आटपाडी, माण, खटाव, माळशिरस, फलटण तालुक्यातील रहिवासी आणि दिल्लीतील गलाई बांधवांच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. व्यवसायानिमित्त आपले गाव सोडून दिल्लीत स्थायिक झालेले मंडळी श्री छत्रपती शिवाजी मराठा मंडळाच्या वतीने दरवर्षी एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. शेवटच्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी खास आमंत्रण मिळालेल्या मरीमाता सुरसनई वाद्यवृंदाने डफडे, सुरसनई, पिपाणी आदी वाद्यांच्या सुरांनी वातावरण भारून टाकले. फक्त दिल्लीतील नागरिकच नव्हे तर इंग्लंडमधून आलेल्या पर्यटकांनीही या तालावर ठेका धरला. यावेळी श्री छत्रपती शिवाजी मराठा गणेश मंडळाच्या वतीने सामाजिक, धार्मिक, पारंपरिक खेळ, लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाचे आयोजनही झाले. महिलांनी आणि लहान मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याने भक्तिमय वातावरण रंगतदार झाले होते. वाद्यवृंदातील दत्तात्रय केंगार, संदीपान केंगार, करण केंगार, नानासो पारशी, संभाजी केंगार, राहुल हेगडे, प्रशांत हेगडे, सौरभ अहिवळे, अर्जुन केंगार, विठ्ठल केंगार, संभाजी पारशी, शिवाजी पारशी, महेश केंगार, शुभम केंगार, मनोज केंगार आदींनी आपली कला सादर केली. फक्त दिल्लीतील नागरिकच नव्हे तर इंग्लंडमधून आलेल्या पर्यटकांनीही या तालावर ठेका धरला. वाद्यवृंद प्रमुख दत्तात्रय केंगार म्हणाले, इंग्रज नागरिकांनी आमच्या सुरांवर मनसोक्त नाच केला आणि बक्षीस म्हणून रोख रक्कमही दिली. ही आमच्यासाठी मोठी गौरवाची बाब आहे. त्याचबरोबर श्री छत्रपती शिवाजी मराठा मंडळाचे अध्यक्ष भारत कापसे यांनी सांगितले की पारंपरिक माणदेशी वाद्यवृंदाची दिल्लीतील नागरिकांना ओळख व्हावी यासाठी खास वरकुटे मलवडीच्या कलाकारांना आमंत्रित केले होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.